हॅलो.
हा, काय झालं?
जय भीम भाऊ.
जय भीम, जय भीम, बोला.
ते आता त्यानं मारलं मारलं तिथं आपली बाबासाहेबाचं गाणं वाजवायचं सांगितलं.
हा.
3 दिवस अगोदर मास्तरकडे गेलो होतो आम्ही 10-12 जणी. त्या मास्तरला सांगितलं ब्रोकरला ते आमच्या मुलीला सोन्यानं भरली ओटी आणि दोनच राजी इथं गाजले, मुलाला गाणं घ्यायचं.
हा. हा.
तर 15 दिवस मास्तर हो म्हटले आणि टायमावर मुलीला गाणं अंबाबाईचं दिलं आणि मुलाला गाणं 1 2 4 my name is Lakhan गाणं दिलं. मग आम्ही 5 लेडीज दिवस त्या नागरे मास्तरकडे गेलो, म्हटलं सर तुम्ही आमचं गाणं वाजवणार होते, नाही वाजवलं, बरं आता तरी सोन्यानं भरली ओटी एक गाणं वाजवा, आमच्या 5 मुली तयार आहे म्हणलं नाचायला.
हा.
तर तो सर डायरेक्ट म्हणजे तुमच्या जातीचे लोक असं करतात, जसं तो म्हटलं तुमच्या जातीचे लोक असं करतात, डायरेक्ट उद्धव कायंदे म्हणून ते शाळेचे अध्यक्ष करून ठेवलेले आहेत, त्यानं फटाफट तोंडात चापटा मारल्या आणि गावचे सरपंच आले घाई घाई, तर त्यानं दापादापी करायच्या ऐवजी माझे केस धरले आणि मला लोक त्यांच्या माणसात झोपलं.
हा. हा.
तर त्यानं मला लातान बुक्कान मारल्या, मग सोन्याचं मनी डोरलं तुटून पडलं कुठं, मग ब्लाऊज फाटलं, अंगावर साडी नव्हती राहिली, मरणाचा मुक्का मार दिला त्यानं, लातान बुक्क्याच घातल्या.
बर, मग त्याच्यावर केस झाली ना आता?
मग हा तेच आले, आता तुम्ही सांगा काय करायचंय.
काय करायचं, त्यांना अटक नाही केली का?
मग तेच त्याला सांगितलं, त्यानं आताच नाही केलं, ते फक्त यायले आणि मिटवून घ्या, ते कोणी पण यायला मिटवून घ्या, गावाच्या वतीने मी माफी मागतो मिटवून घ्या.
नाही मिटणार नाही म्हणावं त्याला, नोकरी गेल्याशिवाय त्याला का अक्कल येईन का? जेलमध्ये जाऊ द्या ना त्याला.
हा मिटवायचं नाही, तुम्ही सांगितलं, माझी पब्लिक एवढी होती म्हटलं तिथं उभी राहिलेली.
त्याला मिटवायचं नाही त्याला, त्याला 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 बघू ना आता त्याची गुरमी काय, त्याला बाबासाहेबाच तिटकारा आहे का एवढा? आणि आमच्या आया बहिणीवर हात टाकतो का तो?
हा मिटवायचंच नाही. हा
त्याच्यामध्ये एवढी हिंमत आहे, आया बहिणीवर हात टाकतो तो? हा, मिटवायचं नाही त्याला, दाखवतो हिसका.
हा मी काय,
मी 2 दिवसात येतो गावात, कोण तिथं कसं काय होतं ते बघतो.
हा मी काय म्हणतो भाऊ, त्याची भाषा ऐका तुम्ही, मारेल आम्ही तुमचा तिटकारा करत होतो, पहिले बी धिक्कार करत होतो आणि आता बी धिक्कार करणार.
हा हा.
आमच्या काळ्या मंदिराचं उद्घाटन झालंय म्हणे, आम्ही तुमच्या गळ्यात मडकं आणि पाठीला झाडूच लावणार, मार आहे म्हणे मार, माजला म्हणे मार, असा बोलला ते. आणि तो म्हणे आम्हाला शिवाजी महाराज चालतो, सावित्रीबाई चालती, जिजाबाई चालती, आम्हाला बाबासाहेब चालत नाही, त्याच्यामुळे हे भांडण एवढं पेटलंय. मार तर मी खाल्लाच.
कोण आहे तो, नाव काय त्याचं?
अशोक कायंदे, अशोक कायंदे आणि उद्धव कायंदे.
कोण कोण आहे ते? शिक्षक आणि सरपंच आहे का?
शिक्षक, हा शिक्षक आहे, Panwalkar sir, Nagare sir, Ashok Kayande, Uddhav Kayande.
आणि सरपंच पण होता का तिथं? सरपंच आहे का ते?
हो सरपंच, त्यांची बायको आहे सरपंच, तो माणूस सरपंच नाही.
त्याला मारहाण करताना काय व्हिडिओ वगैरे बनवला का?
हा, व्हिडिओ काढू लागले पोरं मला लाता खाली खुंदळू लागले ना, तर सरपंचानं तीनदा मोबाईल हिसकून घेतला हातातला आणि मी पण त्याच्या हातातला तीनदा मोबाईल हिसकला. त्यानं व्हिडिओ फक्त थोडूसाच व्हिडिओ आला, ती पब्लिकच आली, पण ते मारहाण ते करू लागले ना, ते व्हिडिओच नाही काढू द्यायला, ते पोरं लाता घालू लागले तो.
हा ना.
हा.
येतो मी 2 दिवसात येतो तिकडं. काय माघारी घेऊ नका आणि घाबरून जाऊ नका. हो, त्यांना हिसका हिसका दाखवतो त्यांना, जेल झाल्याशिवाय सोडायचं नाही त्यांना.
नाही, माघार घ्यायची नाही.
हा, बाबासाहेब आंबेडकरांचे त्याला तिटकार आहे ना, त्याला कायद्याची ताकद दाखवतो आणि पॅन्थरची बी ताकद दाखवतो.
बर बर, तुम्ही जे म्हणताल तेच भाऊ.
सांगतो मी, अटक करा त्याला. हा.
हा, तेच तेच आता कसं करायचं, तुम्ही फक्त एकदा येऊन जा भाऊ इथं.
त्याला लाज कशी वाटली नाही, हात कसं टाकावं त्याने? हा? त्याला आया बहिणी नाहीत का?
हा,
गाणं तर गावात येऊन वाजवतो त्याला, म्हणा थांब, तिथंच वाजवतो गाणं.
चला हा, तुम्ही या भाऊ एकदा इकडं.
बर, एक 2 दिवसात मी तिकडे येतो. हो, मी मुंबईला जरा 2 दिवसात येतो.
हो हो, बर.
पोलिसांना सांगतो त्याच्या उचलून घ्या त्यांना पटकन. ठीक आहे.
हो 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 भाऊ.
कुणाच्या दबावाखाली यायचं नाही. हा
नाही, कोणाच्या दबावाखाली यायचं नाही.
हा, ठीक आहे.